मेदूवडा तर सर्वांना आवडतो, पण ती डाळ भिजवा, मिक्सरला वाटा, नंतरला फेटा आणि हे करा, त्यापेक्षा हा झटपट होणारा रव्याचा मेदूवडा तुम्ही नक्की ट्राय करा. बाहेरून कुरकुरीत असणाऱ्या आणि आतून अगदी सॉफ्ट आहे आणि त्याच्यासोबत मस्त अशी मी नारळाची अगदी सोप्या पद्धतीने मी चटणी दाखवलेली आहे. नमस्कार मैत्रिणींनो, रोशनी सिंपल किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज रव्याचा झटपट असा आपण मेदूवडा पाहणार आहोत. अगदी सर्वांचं फेवरेट आहे आणि अगदीच पटकन होतो, काहीच त्रास नाही, मस्त असतो. तर इथे मी रवा घेतलेला आहे बारीक, तुमच्याकडे जाड असेल तर तुम्ही तो मिक्सरला वाटून घेऊ शकता. तर चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी बाऊल घेतलं आहे, 1 वाटी मी रवा घेतलेला आहे. त्याच्यात आपल्याला बरोबर मोजून 2 चमचे दही घ्यायचे. दही ही फ्रेश आणि गोडच हवं, आंबट नसावं. आणि चवीनुसार आपण आता ह्यात मीठ घालूया. आता ह्या रव्या ही 1 वाटी रवा आहे, तर आपण त्याच्या 2.5 पट पाणी घेणार आहोत. तर आता थोडंसं पाणी घालून आपण हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. तर आपल्याला व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, गुठल्या वगैरे काहीच ठेवायचं नाही. तर आता मी थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेणार आहे. तर आता अशा प्रकारे आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे झाकण देऊन ठेवणार आहोत किमान 10 ते 15 मिनटं, म्हणजे आपला रवा हा चांगला फुलला जाईल. तर आपला इथे रवा फुलतोय तोपर्यंत आपण मस्त नारळाची अशी सोपी म्हणजे चटणी पाहणार आहोत. तर इथे मी मस्त असं फ्रेश असं नारळ घेतलेलं आहे, बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत मी नारळाचे. त्याच्यानंतर आपण ह्यात आलं घालणार आहोत. आल्याचे मी 2 बारीक लहान तुकडे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मी मिरची घेतले, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ह्या तिखट नाही आहेत म्हणून मी 2 घेतल्या आहेत, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यात थोडीशी मस्त अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कढीपत्त्याची अशी 3-4 पानं मी घातलेली आहेत. आणि अगदी आपण यात थोडंसं पाणी घालणार आहोत आणि मस्त ही बारीक चटणी वाटून घेणार आहोत. आणि चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. तर आता थोडंसं मी पाणी घालणार आहे आणि पाणी घालून मस्त असे बारीक वाटून घेणार आहे मिक्सरला. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी मी बारीक वाटून घेतलेली आहे. आता ही चटणी मी आता काढून घेते एका बाऊलमध्ये आणि ह्यासाठी आपल्याला आता तडका तयार करायचा आहे. तर तडक्यासाठी मी पॅन ठेवलेलं आहे, थोडं तेल घातलं आहे आणि तेल आपल्याला चांगलं तापून द्यायचं आहे, म्हणजे मोहरी आपली चांगली तडतडली ना की आपली खमंग अगदी फोडणी तयार होते. तर आता आपली मोहरीसुद्धा मस्त तडतडलेली आहे. त्यात मी लाल सुक्या मिरच्या घातल्यात, कढीपत्त्याची पानं घातल्यात आणि थोडंसं हिंग घातलेलं आहे. तर अशा प्रकारे आपली मस्त खमंग अशी फोडणी तयार झाली आहे आणि चमच्याने मी ते मिक्स करून घेतलं आहे. तर आता ही फोडणी आपण मस्त आपल्या चटणीवरती घालूया.
तर आपली एकदम भारी म्हणजे चटणी झालेली आहे. अगदी सिंपल पद्धतीने मी ही चटणी दाखवलेली आहे, पण खूप मस्त लागते. तर सर्व फोडणी आपण व्यवस्थित आपल्या चटणीवरती घातलेली आहे. तर अशा प्रकारे आपली अगदी सोप्या पद्धतीची चटणीसुद्धा तयार झालेली आहे. तर चला तर मग आपण आपला व्यवस्थित रवा भिजला आहे का नाही तेही पाहूया. तर आता आपला रवासुद्धा व्यवस्थित फुललेला आहे आणि आपलं जे थोडंसं पाणी राहिलं होतं ते आता आपण ह्याच्यात मिक्स करणार आहोत. तर रव्याने सर्व पाणी शोषून घेतलेलं आहे आणि ह्याचं थोडंसं पातळसर आपण करून घेणार आहोत. तर हे पहा, आता चमच्याने व्यवस्थित आपण आता हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. तर आता ह्यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार ना बारीक चिरलेला कांदा घालू शकता किंवा नारळाचे बारीक कापही घालू शकता, तेही खूप छान लागतात. आता मी इथे कोथिंबीर घातलेली आहे बारीक चिरलेली. त्यानंतर मी आलं किसून घालणार आहेत. तर आल्याचा स्वाद खूप भारी लागतो ह्या ह्याच्यात, म्हणून मी आलं थोडंसं किसून घालते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता किंवा स्किप केलं तरीही चालेल, पण खूप छान लागतो. त्यानंतर व्यवस्थित आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. तर आता इथे मी पॅन घेतलेला आहे आणि एक चमचाभर थोडंसं मी तेल घातलेलं आहे. तर तेल माझं तापलं आहे, तर आपण ह्यात जिरं घालतोय. जिरं चांगलं फुलून द्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण ह्यात चिली फ्लेक्स घालणार आहोत. आता तुम्ही चिली फ्लेक्स न घालता बारीक चिरलेली हिरवी मिरचीसुद्धाही घालू शकता, तीही फार छान लागते. तर आता आपलं हे सर्व व्यवस्थित झालं आहे. कढीपत्त्याची पाने मी बारीक तोडून घेतलेली आहेत. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि जे आपण रव्याचं बॅटर बनवलं होतं ते पुन्हा एकदा जरा ढवळून घेऊन व्यवस्थित यात घालणार आहोत. आणि आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण रवा जसं आपण ह्याच्यात घालतो तसं पाणी लगेच शोषलं जातं, म्हणून व्यवस्थित सर्व मिक्स करून घेऊया. आणि आपल्याला फारसं हे शिजवायचं नाही आहे, तर आपल्याला फक्त एक नुसती वाफ आणायची आहे. तर आता व्यवस्थित हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपलं मिक्स करून झालं आहे. मी झाकण देते, अगदी 2 मिनटं आपल्याला वाफ आणायची आहे. तर आता 2 मिनटं झालेले आहेत. तर चला तर पाहूया. तुम्ही पाहू शकताय आता रवा हा आपला पॅनमधला पॅन सोडू लागला आहे, म्हणजे तो आता एक प्रकारचा गोळा तयार झाला आहे, व्यवस्थित शिजलेला आहे. आता हे व्यवस्थित आपण थोडं मिक्स करून घेऊया.
ह्यात आपण कोणत्याही प्रकारचा बेकिंग सोडा किंवा इनो काहीही वापरणार नाही आहोत.
तर अशा प्रकारे आपला म्हणजे मेंदू वड्याचा बघायला गेलं तर पीठ तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला हे थोडंसं गार होऊन द्यायचं आहे.
तर तुम्ही पाहू शकता व्यवस्थित आपलं झालेलं अशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचं आहे आणि झाकण देऊन थोडं 2 मिनटं ठेवूया आपण, म्हणजे कसं व्यवस्थित शिजलं जाईल आतून ते. तर आता मी ते झाकण वगैरे काढून थंड करून घेतलेलं आहे. तर आपलं आता हे थंड झालेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं चिकट असतं त्यामुळे मी हाताला तेल लावून घेतलेलं आहे. तुम्हाला छोटे मोठे जसे आकाराचे मेदूवडे पाहिजेत त्या आकाराचा तुम्ही गोळा घेऊ शकता. तो व्यवस्थित हाताला तेल लावल्याने कसं अजिबात चिकटत नाही, पाहिजे तसं आपल्याला शेप देता येतो आणि फारसा त्रासही होत नाही. आता बाकीचे आपण डाळीचे मेंदूवडे बनवायला गेलो तर ते कसे व्यवस्थित आकार देता येत नाही, काय नाही. आता तुम्ही पाहू शकता अगदी झटपट होतात. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपला मेदूवडा तयार झालेला आहे. आता मी बाकीचे सुद्धा मेदूवडे तयार करू शकते. आता तुम्ही पाहू शकणार एक वाटीभर रव्यापासून मी किती म्हणजे मेंदूवडे बनवले आहेत. तर अगदी 3-4 जणांसाठी आरामशीर होतात. तर आता इथे आपली कढई तापलेली आहे. तर आता मी तेल चांगलं तापवून घेतलं आणि नंतर मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे मेदूवडे व्यवस्थित दोन्ही साईडनं क्रिस्पी आणि गोल्डन फ्राय करून घ्यायचे आहेत. अजिबात घाई करायची नाही, कारण ते आतपर्यंत शिजलं पाहिजे. तसंही आपला रव्याचं मिक्सर आधी शिजलेलंच होतं, पण ते आतून असं चिकट चिकट नाही लागलं पाहिजे, म्हणून अगदी मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित दोन्ही साईडनं आपण क्रिस्पी करून घेणार आहोत. आता एका साईडनं झालेलं आहे, आता मी ते पलटी करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकताय किती छान सुरेख रंगसुद्धा आलेला आहे. तर थोडासा आपल्याला गोल्डन रंग आणून द्यायचा आहे. आता आपले मेदूवडे तयार होतच आहेत, ते तुम्ही पाहू शकताय. आता तुम्हाला कितपत हे रंग हवा आहे, पण मी हे पहा आपण जसं रिअल रंग असतो ना ते तोपर्यंत मी फ्राय करून घेतला. तर तुम्ही पाहू शकता किती सुरेख दिसत आहेत आणि यांना तेल पण फारसं लागत नाही, अगदी कमीच तेल शोषून घेतात हे. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता किती छान आणि मस्त असे आपले मेदूवडे तयार झालेले आहेत. आता मी अशा प्रकारे सर्व मेदूवडे
फ्राय करून घेणार आहे. तर आपले मेंदूवडे तयार झालेले आहेत. मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असणार तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर तुम्ही पाहू शकता किती झटपट आपले मेंदूवडे आणि चटणी तयार झालेली आहे.